नमस्कार, तुम्हा सर्वांचं आज बीबीसी न्यूज मध्ये स्वागत आहे. हो, बीबीसी न्यूज म्हणजे बाळूस बकबक सेंटर. हो, आणि आज आपण आलो आहोत.
सर, कॅमेरा ऑन करू?
छायला, म्हणजे अजून कॅमेराच ऑन नव्हता. कुठून आणला राव याला?
सर, करायचं असलं तर करा, नाहीतर आय नाही, नाहीतर I am going असं म्हणायचं होतं मला.
ए, तसलं काय बोल नको. हा, असं म्हणायचं होतं का? कर चालू कॅमेरा. हायला अडला नारायण, तरी गाढवाचं पाय.
काय काय म्हणाला?
मी गाढव, मी गाढव, दुसरं काय?
सर, जरा मागे जाता का?
हा, लॉंग शॉट ना. हा हा, okay okay.
Sir sir sir, तुमचा बरमोडा दिसतोय.
छायला, त्याचं झालं काय, पळापळीत सकाळी बायकोनं ह्या कोटवरची पॅन्टच जाळली.
रडू नका सर, फक्त पॅन्टच जाळली, नाहीतर.
ए, काय पण बोल नको.
बरं बरं सर, सर तुम्ही चालू करा, चालू करा.
हा, ओके, शॉट रेडी. नमस्कार, तर बीबीसी न्यूज मध्ये बाळू तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आणि आज आपण आलो आहोत एका शेतकऱ्याची mulakhat घ्यायला. चला तर मग. अरे ये ना, सगळं सांगावं लागतं जायला.
सर, करायचं असलं तर करा, नाहीतर आय.
ते मगाच वाला आहे ना?
नाही नाही नाही, आता दुसरं वाला आहे.
ए जायला ये. नमस्कार, तर आज आपण आलो आहोत या शेतकऱ्याची mulakhat घेण्यासाठी.
हा, नमस्कार नमस्कार.
अहो नमस्कार हात जोडून करायचा असतो.
नको नको, तंबाखू सांडेल.
चालू करायचं?
ये. हा, करा चालू.
तर तुमचं नाव काय?
माझं नाव आहे काळू.
ते चेहऱ्यावरून दिसते, सांगायची काय गरज आहे?
काय म्हणालात?
म्हणजे छान नाव आहे काळू. हा, काळू. तर आम्हाला असं कळालं की तुमच्याकडे दोन खूप छान बैल आहेत. तर मला सांगा की तुम्ही त्या दोन बैलांचं करता काय?
अव, दूध काढतो.
बैलांचं दूध काढतात? बैलांचं कसं काय दूध काढता?
अव, बैलाचं कुठं दूध काढतात का? अहो, बोलून चालून बैलच ती शेतीच्या कामालाच वापरणार.
हा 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 हा, तर मला सांगा तुमच्या बैलांची नावं काय?
<laughs> कुठल्या बैलाचं? काळ्या बैलाचं की पांढऱ्या बैलाचं?
काळ्या बैलाचं नाव काय?
काळ्या बैलाचं नाव sarja.
sarja. आणि पांढऱ्या बैलाचं नाव?
अहो, त्याचं बी नाव sarja.
चायला, दोन्ही बैलाची नाव एकच. असू द्या. मला सांगा तुम्ही तुमच्या बैलांना खायला काय घालता?
कुठल्या? काळ्या बैलाला की पांढऱ्या बैलाला?
काळ्या बैलाला.
काळ्या बैलाला चारा.
आणि पांढऱ्या बैलाला?
अहो, त्याला बी चाराच.
हा, बरं मला सांगा तुम्ही तुमच्या बैलांना दिवसातून किती वेळा पाणी पाजता?
कुठल्या? काळ्या बैलाला की पांढऱ्या बैलाला?
काळ्या बैलाला?
काळ्या बैलाला दिवसातून 3 वेळा पाणी पाजतो.
आणि पांढऱ्या बैलाला?
अहो, त्याला बी 3 वेळाच पाणी पाजतो.
आता मला सांगा, तुम्ही तुमच्या बैलांना बांधता कुठे?
कुठल्या? काळ्या बैलाला की पांढऱ्या बैलाला?
काळ्या बैलाला.
अहो, काळ्या बैलाला गोट्यात बांधतो.
आणि पांढऱ्या बैलाला?
अहो, त्याला बी गोट्यातच बांधतो.
अरे, जर सगळं सेमच आहे तर सगळं वेगवेगळं कशाला सांगतोयस?
अहो, पण तो काळा बैल माझा आहे.
आणि पांढरा बैल?
तो पण माझाच आहे.
हे कॅमेरा बंद कर. चल चल.
अय, थांबा की. अहो, एक फरक आहे. अहो, थांबा की.
एक फरक आहे. एक फरक आहे. एक फरक आहे.